ओमकार एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले, कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, शिवानी रेसिडेन्सी, मुद्रे, कर्जत. Mobile number 9370722398. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत वावळोली येथे घरकुलांचे भूमिपूजन संपन्न. कर्जत तालुक्यातील वावळोली ग्रामपंचायती अंतर्गत कुंडलज येथे घरकुलांच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे भूमिपूजन माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे साहेब, आमदार, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ यांच्या शुभ हस्ते आणि माननीय श्री सुशांत पाटील साहेब, गटविकास अधिकारी, ग्रामपंचायत समिती यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमात बोलताना प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून घरकुलांचा लाभ अधिकाधिक गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प व्यक्त केला. या प्रसंगी बोलताना ते म्हणाले की, भारत सरकारने 2015मध्ये प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत कुटुंबांना हक्काचे घर मिळावे हा याचा उद्देश आहे. महाराष्ट्रात 29 लाख घरकुलांचे उद्दिष्ट असून रायगड जिल्ह्यात 22,000 घरकुलं मंजूर झाली. विशेषतः कर्जत तालुक्यात 1830 घरकुलं मंजूर झाली असून हा तालुका रायगड जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकावर आहे. घरकुल लाभार्थ्यांना वेळेत घर बांधण्याचे आवाहन केले. तसेच लाभार्थ्यांनी मिळालेले निधी फक्त घर बांधण्यासाठी वापरावा आणि संबंधित अधिकाऱ्यांनी लाभार्थ्यांना वेळेवर हप्ते मिळतील याची दक्षता घ्यावी, असेही ते म्हणाले. या प्रसंगी एकनाथ गणपत भगत, सरपंच, विनायक खानविलकर, उपसरपंच, धनंजय बळीराम देशमुख, ग्रामपंचायत अधिकारी, हर्षद विचारे, माजी सरपंच, मोरेश्वर भगत, ग्रामपंचायत सदस्य, संतोष हिलम, ग्रामपंचायत सदस्य, हरिश्चंद्र कांबेरे, दीपक घरत, निलेश थोरवे, विश्वनाथ घरत, चंद्रशेखर चंचे, विनायक खानविलकर, उत्तम ठोंबरे, उत्तम घरत तसेच गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
ज्या लोकांची घरकुलं मंजूर झाली आहेत अशांना मी खूप शुभेच्छा देतो. त्यांना मी एकच सांगू इच्छितो की आपल्याला घरकुलं मंजूर झालेली आहेत, आपण सर्वांनी वेळेत घरकुलं पूर्ण करायची आहेत. साधारणतः शासनाचा उद्देश
या योजनेतून सर्वसामान्य गोरगरिबांना घरकुल योजना, या योजनेतून ज्या लाभार्थ्यांना ज्या ठिकाणी घरकुलासंदर्भात या ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या संदर्भात आज या योजनेचं उद्घाटन या ठिकाणी होत असताना सन्माननीय पंचायत समितीचे BDO Patil साहेब, आमचे वावळोली ग्रामपंचायतचे
टप्पा 2 या योजनेअंतर्गत जी घरकुलं मंजूर झालेले आहेत, या घरकुलाच्या उद्घाटनाप्रसंगी आपल्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आपले लोकप्रिय आमदार माननीय श्री महेंद्र थोरवे साहेब उपस्थित झाले. त्याबद्दल मी त्यांचे प्रथम आपल्या ग्रामपंचायतच्या वतीने.